राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं आगामी विधानसभा निवडणुकीत Kolhapur जिल्ह्यातील 5 ते 6 जागा लढवण्यात येतील अशी माहिती कार्यकर्त्यांच्या बैठकीत देण्यात आली. तसंच पक्षाच्या वतीनं सुरू करण्यात आलेला माझ्या स्वप्नातील महाराष्ट्र हा उपक्रम यशस्वी करावा असं आवाहन करण्यात आलं.
राष्ट्रवादी काँग्रेस खासदार शरद पवार गटाची बैठक शहराध्यक्ष RK Pawar यांच्या उपस्थितीमध्ये मंगळवारी पार पडली. त्यामध्ये माझ्या स्वप्नातील महाराष्ट्र हा उपक्रम राबवण्यात येत असल्याची माहिती देण्यात आली. या मोहिमेसाठी ऑनलाईन लिंकद्वारे मत नोंदवण्याचा आणि ही मोहीम यशस्वी करण्याचं आवाहन RK Pawar यांनी केलंय. तसंच चंदगड, राधानगरी, कागल, Kolhapur दक्षिण, उत्तर, इचलकरंजी या विधानसभा मतदारसंघात पक्षाच्या वतीनं उमेदवार उभे केले जातील असं सांगण्यात आलं. यावेळी सरचिटणीस सुनील देसाई, पद्मजा तिवले, रामराजे कुपेकर, निरंजन कदम, शिवानंद माळी, रावसाहेब भिलवडे, गणेश जाधव, अण्णा हजारे, मकरंद जोंधळे, नितीन मस्के यांच्यासह प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.